मूर्तिजापूर शहरात निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच भुरट्या चोरट्यांनी नागरिकांचे नाकीनऊ आणले आहेत. शहरातील गर्दीच्या आणि सतत वर्दळीच्या रूपमिलन दुकानासमोर सहा नोव्हेंबरच्या सायंकाळी घडलेली दुचाकी चोरी ही वाढत्या गुन्हेगारीची ठळक नोंद आहे. अजय अर्जुनराव वलेकर हे आपल्या कुटुंबासह कपडे खरेदीसाठी दुकानात गेले असताना बाहेर उभी असलेली Hero Splendor Pro M H तीस ए एम बत्तीस शून्य तीन अज्ञात इसमाने क्षणात किक मारून पळवली. पुतण्याने आवाज देईपर्यंत चोरटा पसार झाला होता. विशेष म्हणजे रेल्वे स्टेशन समोर असलेल्या या व्यापारी परिसरात दिवसभर मोठी वर्दळ असते, परंतु अनेक व्यापारी प्रतिष्ठानांनी अद्याप सीसीटीव्ही बसवण्यात गंभीर निष्काळजीपणा दाखवला आहे. अशा मुख्य व्यापार गल्लीमध्ये सुरक्षेची मूलभूत साधनेच नसल्याने ग्राहकांना खरेदी करू की वाहन सांभाळू असा प्रश्न पडत आहे. प्रशासन आणि व्यापारी संघटनांनी वेळोवेळी ग्राहक सुरक्षेची हमी देण्याची आश्वासने दिली असतानाही प्रत्यक्षात परिस्थिती फारच ढिसाळ असल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले. ग्राहकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने व्यापाऱ्यांची जबाबदारी महत्त्वाची असून परिसरात सीसीटीव्ही नेटवर्कची उभारणी तातडीने करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. अन्यथा चोरी, छेडछाड आणि गुन्ह्यांच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला असून चोरी गेलेल्या वाहनाचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणाने पुन्हा एकदा व्यापार गल्लीतील सुरक्षा व्यवस्थेची ढासळलेली अवस्था आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. अशा घटनांनी नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत प्रचंड चिंता निर्माण केली असून तातडीने ठोस पावले उचलण्याची मागणी होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.